माझी शाळा. शाळा असते दिवा, शिक्षक त्याची वात, स्वतः जळतात पण ज्ञानाचा प्रकाश देतात.
माझी शाळा खूप सुंदर आहे. माझ्या शाळेचे नाव श्रीपतराव भोसले हायस्कूल आहे. ही शाळा धाराशिव येथे आहे. ही शाळा खूप जुनी आहे. माझ्या शाळेची इमारत अत्यंत प्रशस्त, हवेशीर आणि स्वच्छ आहे. माझी शाळा आमच्या शहरात आदर्श शाळा म्हणून ओळखली जाते. माझ्या शाळेत दहा वर्ग, प्रशस्त क्रीडांगण, वाचनालय, प्रयोगशाळा, मोठे सभागृह, संगणक कक्ष इत्यादी सुविधा आहे. माझी शाळा दोन एकर जमिनीवर वसलेली आहे. माझ्या शाळेची इमारत पाच मजली जुन्या दगडाची बनवलेली आहे. माझी शाळा मराठी व सेमी इंग्रजी अशा दोन माध्यमाचे आहे. शाळेत असताना आयुष्य सुंदर होतं. आता आयुष्याची सुंदर शाळा झाली आहे. माझ्या आईवडिलांनंतर माझ्या भविष्याची वाट दाखवणारी म्हणजे माझी शाळा. मी माझ्या दिवसाच्या सहा तास माझ्या शाळेत घालवायचे. मला माझ्या जीवनातील आत्तापर्यंतचे सर्वात चांगले अनुभव हे शाळेतून मिळाले आहेत. माझ्या शाळेचा गणवेश खाकी रंगाची पॅन्ट आणि पांढऱ्या रंगाचा शर्ट आहे. माझ्या शाळेमध्ये तब्बल बारा शिक्षक व पाच बाई आहेत. अशी ही माझी शाळा. माझ्या शाळेबद्दल बोलेल तेवढे कमीच. जाता जाता मला एक छानशी कविता सुचली आहे ती माझ्या शाळेवर. प्रिय अशी ही माझी शाळा, तिच्यावर मी काय लिहावे? महती तिची सांगता सांगता शब्दही कमी पडावे. इथेच शिकले, इथेच वाढले, इथेच खेळले, इथेच बागडले, इथेच हारुनी पुन्हा जिंकले, अशी ही माझी शाळा. असावी सुंदर एक अशी शाळा, ओढ लागे तिच्या प्रत्येक बाळा. असावा एक असा गुरु, ज्ञानदानाचा असे तो कल्पतरू. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye guys.